नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चिक्की करून दाखवणार आहे. अगदी झटपट आणि घरच्या घरी अगदी विकत मिळते त्याप्रमाणे चिक्की कशी करायची हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याची चिक्की करण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि एक वाटी गूळ कापून घेतलेला आहे. मी इथे एक लाकडी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तुम्ही पोळपाट घेऊ शकता. त्या चॉपिंग बोर्डला आणि लाटण्याला तूप लावून ठेवूया. ही तयारी आपल्याला चिक्की करण्याच्या अगोदर करून घ्यायची आहे. आता या बोर्डला आणि लाटण्याला मी असं तूप लावून घेते. त्याच्यावर आपल्याला चिक्की पसरवायची आहे, त्यासाठी ही तयारी अगोदरच करून ठेवायची आहे. मी एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आता त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूया आणि आता यामध्ये हा गूळ घालूया. गॅसची फ्लेम कमी करून हा गूळ आपल्याला घट्ट होईपर्यंत विरघळवून घ्यायचा आहे. आता आपण हा असं सतत हलवत विरघळवून घेऊया. गूळ आता विरघळलेला आहे. चिक्कीचा गूळ तयार झाला की नाही हे बघण्यासाठी मी एका प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये गुळाचे काही थेंब टाकून बघूया आणि बघा असं हाताने गोळा करून बघूया. असं प्लेटमध्ये टाकल्यानंतर बघा टणकन आवाज येत आहे. आता गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि आता यामध्ये ही शेंगदाणे घालूया आणि पटपट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप लावून ठेवलेल्या चॉपिंग बोर्डवर ओतून घेऊया. ही प्रोसिजर अगदी पटपट करायची आहे. वाटीच्या बुडाला मी थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्याने अगोदर असं थोडंसं पसरवून घेऊया. आणि आता लाटण्याने असं लाटून घेऊया, पसरवून घेऊया. ही चिक्की करायला खूपच सोपी आहे, अगदी 10 मिनिटात तयार होते. आता चाकून याला थोडासा आकार देऊन घेऊया. थोडीशी कोमट असतानाच हे करून घ्यायचं आहे.
आता ही चिक्की थोडीशी कोमट असतानाच त्याचे चाकूने अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता चिक्की आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतर काढूया. शेंगदाण्याची चिक्की आता गार झालेली आहे. आता आपण अशी चाकूने काढून घेऊया. बघा, छान कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर तोडून घेऊया. बघू शकता, छान वड्या पडलेल्या आहेत. अतिशय चमकदार आणि कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही शेंगदाण्याची चक्की नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.